दररोज कोट्यावधी रुपये कमवतात वाल्मिक कराड, हे काय?
जे म्हणतात की बाबा हे कोट्यावधी कमवतात, हे सगळं खोटं आहे. मी सांगतो तुम्हाला, रोज कोट रुपये कोण कमवू शकत नाही. उद्योगपती उद्योगपतींसारख्यांना 800-800, 900-900, 12-12 हजार कोटी कर्ज असते. आणि आमच्या धनंजय मुंडे साहेब कसं चक्रव्यूहात अडकाव हे विरोधक बघत होते.
परवा मोर्चा पण एक बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या मोर्चामध्ये धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यात आलं होतं. काय सांगाल तुम्ही?
पालकमंत्रीमध्ये होऊ नये म्हणून.
म्हणजे धनंजय मुंडेंना बीडचा पालकमंत्री होऊ नये म्हणून.
होऊ नये म्हणून एवढा सगळा आटोपास आहे. धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होऊ नये, बीडचा किंग मेकर होऊ नये. अहो, ते किंग मेकर नाही, ती देव माणूस आहे.
राज्यात महायुतीची सरकार स्थापन झाल्यापासून जे आहे फक्त दोनच नावांची चर्चा ऐकू येते, एक धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड. संतोष देशमुख मस्सा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे आहे वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव समोर आलं आणि त्यानंतर काही आरोपींना, संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केलं, परंतु धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात आहे. धनंजय मुंडे समर्थक आहेत सोलापुरात सनी देवकते. हे काय सांगाल हे सगळं प्रकरण?
आदरणीय आमचे धनंजय मुंडे साहेबांना जो इलेक्शनच्या अगोदर तुम्ही बघितलं, 2-3 महिने त्रास होता, जो टार्गेट केलं जात होतं की बाबा जातीभेद जातीभेद, ह्या टार्गेट एक मुद्दा आणि दुसरा मुद्दा निवडून आल्यावर पालकमंत्री होतील ह्या आशेनं लोकांना 302मध्ये त्यांच्या जवळच्या काही वाल्मिकांना कराड असतील, काही अजून कार्यकर्ते असतील, ह्यांना अडकावं आणि बीड जिल्ह्याचं एक बिहार म्हणायचं, ह्या नाव खराब करायचं आणि पालकमंत्रीपासनं धनंजय मुंडे साहेबांना कसं मंत्रिमंडळातनं लांब जाता येईल तसंही बघायचं, एवढं आमच्या मुंडे साहेबांवर टार्गेट केलं जातं आहे सध्याच्या चालू तिला.
म्हणजे एक प्रकारे राजकारण सुरू आहे का? म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं जे आहे बीड एकदम म्हणजे चर्चेत आलेलं आहे आणि त्याचं ते बीडचं बिहार, बीडचं बिहार म्हणून असं राजकारण केलं जातंय का?
100% बीड बिहार, बीड बिहार हे असंच बोललं जातं. जसं आता तुम्ही बघताय पुण्यात एवढे क्राईम होतात, बारामती असू दे, नागपूर असू दे, सगळे जे जालना असू दे, औरंगाबाद असू दे, अहिल्यानगर असू दे, सगळीकडे कुठं पण असू दे, सगळीकडे होतात क्राईम. तिथे एवढं का राजकारण होत जात नाही? एवढ्या मध्ये घटना होतात, निसर्ग संकट येतं, माळींची घटना झाली, दुर्घटना, त्यात कोण मंत्रिमंडळ राजीनामा दिला नाही. परत नंतर ना आपल्या मध्ये एक्सप्रेस हायवेवर 30 ते 40 लोक जळून खाक झाले, त्याविषयी कोण बोललं जात नाही. आपली कोपर्डीची ताई, तिला तर एवढा अत्याचार झाला, त्यावेळेस कोण मंत्रिमंडळात राजीनामा दिला नाही. असे कितीतरी घटना होतात चालू होते तिला.
बदलापूरमध्ये पण त्याच्यामध्ये पण कोण
बदलापूर झालं, कोण राजीनामा दिला नाही. मग का बरं धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा देतात, मागं लागतात? हे आता राजकारण पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पण ओळखत आहेत की बाबा या मुद्दामून या माणसाला टार्गेट केलं जात आहे.
जाणून बुजून चिखलफेक करायची, माणूस असा आहे, माणूस तसा आहे. माणूस एकदम कामाचा आहे. मी ही गॅरंटी तुम्हाला देऊन सांगतो, कारण मला माहीत आहे, मी त्या माणसांपाशी, आम्ही धनंजय मुंडे साहेब 2014पासून मी जातो येतो, कार्यकर्ता एक त्यांचा सामाजिक लहान कार्यकर्ता मी त्यांचा. त्यांच्यामुळं आज बरेच आम्ही माझे तरुण पोरं असतील पिढीतले, असे भरपूर स्ट्रगल झालेत की बाबा त्यांना काय असं भांडणं करून, दादागिरी करून असं कधीच शिकवलं नाही की बाबा तू ह्याला मार, तू त्याला मार आणि तू हे काम कर, ते काम कर. तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघतात, एक एकदा ट्रॉफिकवाला जरी पकडला, फायनान्सची गाडी पकडली, हॉस्पिटलमध्ये पकडलं, जळगावमध्ये कुठल्या तरी एका मुलीचं शिक्षणाला फी नव्हती, तर आदरणीय आमचे धनंजय मुंडे साहेब ताबडतोब फोन लावून त्याचा निकाल लावतात.
ते त्यांच्या कार्यालयाचं नाव काय? ते सामाजिक कार्य काय काहीतरी
जगमित्र कार्यालय, जगमित्र कार्यालय. ह्या जगमित्र कार्यालयात असं कामं होतात जे सामाजिक दृष्टिकोनातून जेवढे जे काम असतील, तरुण पोरांपासनं ते लहान वयस्कर लोकांपर्यंत, गरोदर मातापासनं ते अंध, अपंग, अनाथ ह्या लोकांना सगळ्याला तिथं मदत मिळते त्या कार्यालयात. आणि त्या कार्यालयाचं काम आदरणीय वाल्मिकांना कराड करत होते. जे साहेब मुंबईत असतात म्हणून त्यांनी तिकडे ते काम पाहत होते. तर त्या कार्यालयात तुम्हाला सगळे म्हणजे सगळे कामं करून मिळतात.
म्हणजे आताचं चित्र आपण पाहिलं असेल की आज सकाळपासून जे आहे किंवा 2-3 दिवसापासून जे चित्र आहे, वाल्मिक अण्णा कराड यांना म्हणजे एक आरोपीच्या पिंजऱ्यात घेऊन जाऊन उभं केलेलं आहे. तर त्याच्यावर काय प्रतिक्रिया तुमची? कारण वाल्मिक अण्णा कराड खरंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये आरोपी आहेत का कसं?
आता स्वतः मगाशी अण्णांनी स्टेटमेंट दिले की मी जर त्यात संतोषभाई देशमुखच्या यांच्या खुन्यामध्ये असेल तर मला तुम्ही फासावर लटकवा, आणि त्याने पूर्ण व्हायरल सोडलेत. जर कुठला आरोपी असेल तर तो आरोपी एवढं मनावर कॉन्फिडन्स ठेवून कुठलाही आरोपी जरी असं बोलू शकत नाही ना, माणूस बोलू शकत नाही. मी जरी काही घटना केली, काय माझ्याकडून काय चूक झाली तर कबूल करायला डेअरिंग लागते. तसं वाल्मिकांनी स्वतः कबूल केले, माझ्याकडून काहीच झालं नाही आहे, जर झालं तर मला भर चौकात फाशी द्या म्हणून.
म्हणजे आता असं देखील आरोप केला जात आहे की गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यालयातील किंवा यांच्या घरातील जे आहे एक नोकर ते आणि एक करोडपती असा प्रवास आहे वाल्मिक अण्णा कराड यांचा. तर तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता, ह्या वाक्याकडे, ह्या प्रतिक्रियेकडे? कारण त्यांचं जे म्हणजे आता सध्या त्यांची जी अफाट संपत्ती आहे, दररोज कोट्यावधी रुपये कमवतात वाल्मिक अण्णा कराड, हे काय?
जे म्हणतात की बाबा हे कोट्यावधी कमवतात, हे सगळं खोटं आहे. मी सांगतो तुम्हाला, रोज कोट रुपये कोण कमवू शकत नाही. उद्योगपती उद्योगपतींसारख्यांना 800-800, 900-900, 12-12 हजार कोटी कर्ज असते. मग सामान्य माणूस जरी एवढा मोठा झाला तर तो त्याच्या लेवल नव्हता. शेती असते, शेतीतलं उत्पन्न स्रोत असते, काही काम असतात, त्यांची एजन्सी असू शकतात, काही पण असू शकतं की बाबा हा माणूस एवढा मोठा झाला, कोट्यावधी झाला का त्याला रोज काही कोट रुपये मिळू शकत नाहीत. परवा पण ओबीसी नेते उत्तम जानकर साहेबांनी म्हणले रोज कोट रुपये घेतल्याशिवाय झोप लागत नाही. चुकीचं आहे साहेब, तुम्ही तुमच्यासारखं तर नाही काम, ग्राउंड लेवलनं काम आहे त्यांचं. आदरणीय सातपुते साहेब, मी तिकडे वळायला नकोय, पण एक उदाहरण देतोय मी की बाबा आदरणीय सातपुते साहेबांचं जसं काम आहे ग्राउंड लेवलनं, तसं मुंडे साहेबांचंही काम आहे.
बीड जिल्ह्यात. आणि हे पूर्ण थोतांड आहे किंवा एवढे कमवतात तेवढे कमवतात. मी डोळ्यानं बघतो, आलेली रक्कम जरी आली असेल, काय कामं असू द्यात, तिथं म्हणतात बीडचे विरोधक की बाबा एवढं पर्सेंटेज, काही नाही, सगळं खोटं आहे. अहो तिथे एवढं गोरगरिबांना पैसे वाटले जातात, एवढं गोरगरिबांना घरं बांधून देते, जनावरं देते, दगावले असेल तर शाळेचा खर्च असू द्या, लग्नातला खर्च असू द्या, किती तर मुलींचे लग्न लावून दिलेत वाल्मिकांना करणे साहेबांनी, स्वतः मुंडे साहेबांनी. त्यांचा जो नाथ प्रतिष्ठान म्हणून आहे, त्या नाथ प्रतिष्ठानावर जो कार्यक्रम होतात ना, एकदा यूट्यूबला सगळ्यांनी बघावं. अहो काय कार्यक्रम असतात, देखणा कार्यक्रम असते, मग त्याचं नियोजनाचा खर्च कोण करत असेल? हे साहेबच बघतात ना सगळं. अण्णांचं त्यात एवढं काय रोल येत नाही खरं, पण आता लोक काय म्हणणार, जे विरोधक आहेत त्यांनी म्हणणार की अण्णा एवढं कमवले, अण्णा तेवढं, हे नाही, चुकीचं एकदम.
आता फरार होते म्हणतात, आता फरार फरार का होते? आरोपी नाही आहे, तिने स्टेटमेंट देतात मी आरोपी नाही आहे, शिक्षा, तर फरार का होते असा प्रश्न
त्याचं उत्तर अण्णांनी दिलेच की तुम्हाला मगाशी सरळ लाईव्ह येऊन अण्णांनी सांगितले, हो मी 302 मध्ये नाही फरार, मी खंडणीमध्ये फरार होतो. ह्या खंडणीमध्ये असल्यामुळं की ह्या 302 मध्ये विरोधक वडा म्हणून मागे लागले होते आणि आमच्या धनंजय मुंडे साहेब कसं चक्रव्यूहात अडकाव हे विरोधक बघत होते.
परवा मोर्चा पण एक बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या मोर्चामध्ये धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यात आलं होतं. काय सांगाल तुम्ही?
पालकमंत्रीमध्ये होऊ नये म्हणून,
म्हणजे धनंजय मुंडेंना बीडचा पालकमंत्री होऊ नये म्हणून.
होऊ नये म्हणून एवढा सगळा आटोपास आहे. त्या स्टेजवर तुम्ही बघितलं काय काय गाणे म्हणत होते, गोली मारो भेजे में. अरे संतोष भैया जर आज त्यांच्या घरातली ती मुलगी आहे, ती माझी बहिणीसारखी आहे, काय वाटलं असेल तिला? टाळ्या शिट्ट्या ते का तमाशाचा फड नव्हता हो. समाजाचा मोर्चा असू दे, आम्ही पण समर्थन करतो, मी पण जरांगे साहेबांचा फॅन आहे. बोला, एवढं पण खालच्या पातळीला जाऊन कुठल्याही माणसाला टार्गेट करायचं नाही हे मला वाटतंय. आज आमच्या नेत्यावर जी परिस्थिती आहे हे आमच्या धनंजय मुंडे साहेबाला पाचवीला पुजलंय, पाचवीला पुजले संघर्ष, त्यांना लहानपणापासून संघर्ष करत आला त्यांनी. आणि मला तुम्ही सांगा, जे म्हणतात तुम्ही बीडचं एवढं झालं आहे, बीडच्या मूकमोर्चामध्ये किती तुम्ही तुमचे रिपोर्टर होते, किती शिट्ट्या टाळ्या, गोली मारो भेजे में, शेर शायरो. अहो ते दिदीचं दुःख बघा ना तुम्ही, काय हात हात वर करून बोलतोय, काय स्टाईल. धनंजय मुंडेंची स्टाईल त्या स्टेजवर मारायची नव्हती तुम्हाला. धनंजय मुंडेंची स्टाईल मारायची असेल तर त्या विधानसभेत तुम्ही मारा ना, तिथं समोर जाऊन मारा, मोठी सभा घ्या, त्यासाठी तसं करा. अहो तुम्ही शोकसभेत तुम्ही हात वारे करून शिट्ट्या टाळ्या शेर डायरो हे चुकीचं आहे. अहो तुम्ही तिथं कॅन्डल मोर्चा काढा. आमचे साहेब पण म्हणलेत की बाबा ह्या घटनेत जर दोषी असतील त्या दोषींना तुम्ही फाशी द्या. का बरं म्हणतात की त्यांना माहिती आहे की त्यांचं नाणं खणखणीत आहे, पण त्या नाण्याला खोटं कसं पाडायचं, चित कसं करायचं, ह्या बीडमधल्या साहेबांनी जी मोठी माणसं केलीत ते माणसं साहेबांनी विरोध करत आहेत.
म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर धनंजय मुंडे निर्दोष आणि वाल्मिक अण्णा कराड पण निर्दोष आहे.
निर्दोष आहेत. हा निर्दोष आहेत, मी म्हणतो निर्दोष आहेत. हा चूक केली तर, गुन्हा केला तर न्यायदेवता आहे बघणार आहेत.
संविधान आहे भारताच्या संविधानात.
हा? संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, ते काय कोणी खोडू शकत नाही आणि त्याला कोण पण हात लावू देत नाही. आज माझ्याकडे पण संविधान आहे, पुस्तक आहे. तुम्ही दाखवा म्हणल्यावर ते पण दाखवू शकतो. माझ्याकडे हाय पुस्तक आहे, मी पण वाचतोच. संविधानानेच चालणारा महाराष्ट्र आहे हा. अहो, भले भले राजे आले, त्या राजांना खाली झुकावं लागलंय सगळ्यासमोर. मग तुम्ही म्हणताय म्हणून ह्यांनी झुकणाऱ्यातले नाही आहेत आदरणीय मुंडे साहेबांना, अण्णांनी. ज्यावेळेस चूक आहे त्यावेळेस चूक म्हणून त्यांनी मान्य करतात मुंडे साहेब.
प्राजक्ता माळीचं नाव देखील असं ह्याच्यामध्ये रोवण्यात आलं होतं ते म्हणजे विरोधकांकडनं, का तर काय सांगाल त्या प्राजक्ता माळीच्या?
विरोधक, मला तुम्ही सांगा, विरोधक कोण आहेत साहेबांचे? 100-150 असे नाही आहेत, मोजकेच आहेत. हाताच्या बोटाएवढे पण नाही, ती 5 बोट आहेत, त्यातले एक ते दोनच आहेत. त्यांना एवढा पोटात आग पडले की बाबा धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होऊ नये, बीडचा किंग मेकर होऊ नये. अहो, ते किंग मेकर नाही, ती देव माणूस आहे. कुठली जातपात बघत नाहीत बीडमध्ये, बीडमध्ये कुठल्याही जातपातीत बघत नाहीत. सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा माझा मुंडे साहेब आहेत आमच्या. सगळ्या जाती धर्माला मी बघतो. हा, ज्या दिवशी मुंडे साहेब राजकारण करतील जाती धर्माचं, त्या दिवशी स्वतः त्यांनी कबूल केलं तोंडाने की मी राजकारण सोडून देईल, मी राजकारण सोडून दिली. त्यांनी कुठल्याही दलित, मुस्लिम, कोळी, माळी, साळी, धनगर, लवार, महार, मांग कुठल्याही धर्मातल्या तुम्ही विचारा की धनंजय मुंडे साहेबाचं काम कसं आहे, हाच म्हणणार. जे विरोधक आहेत ते म्हणणार हे काय काम नाही, कारण त्यांना कोण विचारत नाही. अशीच लोक त्यांना टार्गेट करतात.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील सनी देवकते. हे आपले धनंजय मुंडेचे यांचे कट्टर समर्थक आहेत आणि वाल्मिक अण्णा कराड यांचे देखील समर्थक आहेत आणि यांनी स्पष्ट सांगितलं की वाल्मिक अण्णा कराड हे संतोष देशमुख हत्याकांडामधले संशयित आरोपी नाहीत, ते दुसऱ्या एका प्रकरणामध्ये फरार होते. त्यांना जाणून बुजून राजकारण करून टार्गेट केलं जाते. बीडचं पालकमंत्री होऊ नये धनंजय मुंडे म्हणून त्यांच्यावर एक अशा प्रकारचं राजकारण सुरू आहे. इरफान शेख, सोलापूर.